नमस्कार मित्रांनो, आज आपण लातूर जिल्ह्यामधील औसा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, आत्ताच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि लागलीच आता इथं विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकामध्ये प्रामुख्याने औसा या मतदारसंघामध्ये कोणाकोणाला तिकीट भेटेल, उमेदवार कोण असेल आणि जनतेचा कौल कोणा उमेदवाराकडे आहे हे आपण जाणून घेण्यासाठी, तसेच शेतकऱ्यांच्या समस्या वगैरे असतील, या समस्या जाणून घेण्यासाठी आज आपण औसा मतदारसंघातील किनीथोट या गावी आलेलो आहोत. मित्रांनो, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ताई, ही लाडकी बहीण जी योजना आणलेली आहे सरकारनं, ही योजना कशी वाटते तुम्हाला?
आम्हाला आता सध्या तर चांगली वाटते बघा.
चांगली वाटते?
हां.
किती रुपये भेटायला लागले त्या योजनेचे?
3000 रुपये.
3000 रुपये भेटायला लागले.
हां.
योजनेचे जे पैसे आहेत 3000 रुपये हे पुरेसे आहेत का?
हो.
पुरेसे आहेत?
आहेत.
आणखी काय वाढवून भेटावं असं सरकारला वाटतं, तुम्हाला वाटतंय का सरकारकडे मागणी करावी?
आता ती त्यांची मर्जी.
त्यांची मर्जी आहे.
हं.
या योजना, ही जर योजना असं सतत चालू राहील असं तुम्हाला वाटतंय का? पुढे चालू राहील असं वाटतंय का?
आता ते त्यांचीच मर्जी ती.
ती पण त्यांचीच मर्जी.
हां.
बरं, या
आता सध्या तर आम्हाला भेटायलेत, सध्या तर भेटलेत.
भेटलेत.
हां.
या योजनेमुळे तुम्ही सरकारला मताच्या रूपामध्ये आशीर्वाद म्हणून मत देणार का?
देणारच.
देणार?
हो.
ठीक आहे, चालेल.
हां, देणारच.
आणखी काय तुमच्या मागण्या आहेत का सरकारकडे?
अजून आमच्या काय नाही बघा, आता आम्हाला सध्या तर दिलेत पैसे.
हां.
3-3 हजार रुपये. हां, सारखं चालू राहिल्यावर आम्ही त्यांनाच मतदान देणार, त्यांनाच देणार.
ही जर योजना
आम्हाला किती जरी काय सांगितलं तर आम्ही बदलणार नाही.
बदलणार नाही.
हां.
ही योजना जर चालू राहिली असेल तर मतदान तुमचं
त्यांनाच.
त्यांनाच भेटणार आहे.
हो.
कोणत्या सरकारनं चालू केली आहे ही योजना?
अभिमन्यू साहेब.
अभिमन्यू साहेबांनी ही योजना चालू केलेली आहे.
हो.
बरं, ठीक आहे. अभिमन्यू पवार साहेबांचं दुसरे काम कसे वाटतात तुम्हाला?
आम्हाला चांगलेच वाटतात त्यांचे.
कोणते का?
त्यांनाच तर मतदान देत आहोत. सडकचे, नळ योजनाचे, असं रस्त्याचे त्यांनीच कामं करतात, आम्ही त्यांनाच मतदान देत आहोत.
हां हां हां. तुमचा व्यवसाय काय आहे? शेती करता, काय करता?
काय नाही, मग आम्ही रोजानं जातो.
रोजाना जाता. आणखी काय तुमच्या मागण्या काय आहेत का एक रोजगारी म्हणून वगैरे?
रोजगारी म्हणून आम्हाला रोजगार ये वाटतंय, पुन्हा झालं तर शेळ्याचं कर्ज भेटा वाटतंय.
हां.
हा.
नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया, आपला मतदारसंघ औसा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने कोणत्या कोणत्या पक्षामध्ये लढत होते आणि यावेळेस कोण्या पक्षामध्ये लढत होईल?
काँग्रेस, आपलं शिवसेना आणि भाजप.
शिवसेनामध्ये दोन शिवसेना आहे, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि
उद्धव ठाकरे साहेब.
उद्धव साहेब ठाकरेची शिवसेना आणि इकडे दुसरीकडे भाजप, या दोघांमध्ये लढत होणार आहे. मला सांगा, उमेदवार कोणाकोणाला तिकीट भेटेल यावेळेस?
यावेळेस दिनकर माने किंवा सोमवंशी, दोघापैकी उद्धव ठाकरे गट.
हां. उद्धव ठाकरे गटातून सोमवंशी किंवा उद्धव आपलं दिनकर माने साहेब.
दिनकर माने साहेब.
आणि भाजपमधून?
भाजप म्हणून अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार साहेब. या दोघा सध्या आपले आमदार अभिमन्यू पवार साहेब आहेत, त्यांचं कामकाज आपल्या तालुक्यामध्ये कसं आहे सध्या?
सध्या त्याचं काय आपल्याला आवडलं नाही.
हां.
सध्या दिनकर माने ठीक आहे आपल्याला.
दिनकर माने साहेबांचं काम ठीक वाटतं?
हो.
काय कोणत्या गोष्टीबद्दल तुमची नाराजगी आहे?
आता त्याला विकासच केला नाही पवार साहेबांनी. बस आपला आपला स्वार्थ साधला जास्त.
त्यांनी शिवरस्ते वगैरे केलेले आहेत म्हणत आहेत, शेतामध्ये रस्ते.
अर्धवटच आहेत.
अर्धवट.
बघा, हा.
अर्धवटच आहेत.
अर्धवट आहेत.
गावातील इतर रस्ते वगैरे?
झाले ते तर होणारच आहेत, कुठं कुठं आहेत कुठं नाही आहेत असं झालं.
लाडकी बहीण जी योजना आणलेली आहे सरकारनं, या योजनेबद्दल आपला काय विचार आहेत?
ते बरोबर नाही ती योजना. बेकारी किती वाढली.
बेकारी या योजनेमुळे बेकारी वाढली असं वाटतं तुम्हाला?
हा.
नमस्कार भैया.
नमस्ते.
भैया, मला सांगा, आताच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या मध्ये आता शेतकरी फॅक्टर हा सगळ्यात मोठा मुद्दा होता आणि या मुद्द्यामुळं महायुतीचे जे सरकार होतं यांना मताच्या रूपामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. यावेळेस शेतकरी फॅक्टर चालेल का?
शेतकरी फॅक्टर आता आपला देशच कृषीप्रधान आहे, त्याच्यामुळं शेतीच्या मुद्द्यावर जो बी म्हणजे इथं राजकारण करेल तोच टिकणार आहे. जाती धर्माच्या राजकारणाला लोक वैतागून गेलेत आता आणि शेतकऱ्यावर सगळी भिस्त असणार आहे राजकारणाची, सगळ्याच राजकर्त्याची. शेतीच्या शेतीमालाला हमी भाव व्यवस्थित मिळाला पाहिजे. इथं आता प्रामुख्यानं सोयाबीन पीक घेतलं जातं, आता 4000 क्विंटली भाव आहे, तर त्याला 10-12 हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं जर म्हणजे सरकार जर एक उपाययोजना करत असेल तर 100% त्याच्या सरकारच्या पाठीशी इथली जनता उभा राहील.
सध्या महायुतीचं सरकार आहे, यांच्या रूपाने सध्या आपल्याला जो भाव मिळत आहे 4000 म्हणायला लागले तुम्ही, हा भाव पुरेसा आहे का?
नाही, ते शेतकऱ्याला परवडणाऱ्यापैकी नाही आहे. एका पिशवीला खर्च कमीत कमी मोठ्या प्रमाणात खर्च होतो. आता काढणीची लोकांना रोजगारांनाच लागते, तर त्याच्यामध्ये 6000 रुपये घेऊन पिशवीला, तर 4000 क्विंटली भाव म्हणलं तर शेतकऱ्याला परवडणाऱ्यापैकी नाही आहे.
मग शेतकरी
शेतकऱ्याच्या विरोधामध्ये जे बी काय आजपर्यंत प्रत्येक सरकारने जी भूमिका मांडलेली आहेत, त्यांच्या मालाला हमी भाव व्यवस्थित दिला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा उद्रेक जर मोठ्या प्रमाणात वाढला तर दोन्ही महाविकास आघाडीला आणि महायुतीलाही झटका बसण्याची शक्यता आहे.
मला काय म्हणायचं आहे, आता महायुतीचं सरकार आहे, शेतकऱ्याच्या मुद्द्यावर त्यांनी पूर्णपणे घेरलेलं सरकार आहे. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीचं जर सरकार जर आलं तर शेतकऱ्याला न्याय देऊ शकेल का?
तसं नाही आहे, महायुतीचं सरकारही शेतकऱ्याला न्याय द्यायचा प्रयत्नच करत आहे, पण शेवटी इथं 2-3 सरकार पडले आणि 2-3 सरकार तयार झाले नव्याने, त्यामुळे 5 वर्ष कार्यकाळ कुण्या सरकारचा पूर्ण वेळ गेला नाही. त्यामुळं शेतकऱ्याच्या पाठीशी सरकारला जर राहायचं असेल तर त्यांना डायरेक्ट हमी भाव द्यावा लागेल आणि त्या अनुषंगानं शेतीच्या या शेतकऱ्याचं कुठंतरी भलं झाल्याचं दिसून येईल.
आपल्या सध्या मतदारसंघामध्ये कोणाचं सरकार आहे?
आता सध्या इथे विद्यमान आमदार म्हणून भाजपचे आहेत अभिमन्यू पवार साहेब.
शेतीविषयक त्यांनी शेतरस्त्याचे जनक म्हणून ते आज महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय आहेत. त्यांचं काम चांगल्या प्रमाणात इथं उत्कृष्ट झालेलं आहे.
त्यांच्या कामाशी तुम्ही संतुष्ट आहात का? त्यांचे जे काम आहे ते?
हो.
कोणते कोणते कामं केले जरा एकदा सांगू शकता का?
फार मोठ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा निधी जर या तालुक्यामध्ये आणला असं कोणी असेल तर अभिमन्यू पवार साहेबांनी आणलेला आहे. फार मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी आणलेला आहे. शेतीला जायला रस्ते नव्हते, शेतरस्त्याचं मोठं जाळं त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये त्यांनी <clears throat> पेरलेलं आहे.
गाव पातळीवर जर विचार केला त्यांच्या रूपानं विकास झालेला आहे का?
हो, आज 70-80 लाख रुपये त्यांनी आमच्या गावाला निधी दिलेला आहे. सभागृह असेल, स्मशानभूमीचं काम असेल, गावात अंतर्गत रस्ते असतील, फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी विकास निधीला आम्हाला.
शेतकरी शेत पिकवतो आणि परंतु त्याच्या मालाचा भाव हा सरकार ठरवतं, हे योग्य आहे का? एकीकडे दुसरीकडे कसं आहे, कोणी आपला जर धंदा टाकलेला असेल त्याच्या मालाची किंमत तोच ठरव, परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत असं का होतंय?
मालाची किंमत स्वतः ठरवतो. मग तेच तर दुर्दैव आहे भारताचं, महाराष्ट्राचं. शेतकऱ्यांनी शेताच्या मालाची किंमत स्वतः ठरवण्याचा जेव्हा अधिकार भेटेल तेव्हा इथला शेतकरी सुखी होईल.
हे दिवस बघायला भेटतील का आपल्याला?
ह्याच्यापेक्षा चांगले दिवस बघा भेटतील. जर शेतमालाला जर व्यवस्थित भाव मिळाला, ह्याच्यापेक्षा चांगले दिवस बघायला मिळतील.
मग कोणाच्या रूपाने बघता यावेळेस तुम्ही? आता महायुतीच्या सरकारकडून अपेक्षा आहेत की तुम्हाला महाविकास आघाडीकडून?
सरकार येणे आणि जाणे हा विषय नाही आहे.
हां हां
कुठल्याही आलेल्या सरकारनं त्याच्यामध्ये कायदे बनवणे, त्याच्यामध्ये जे काय शेतीविषयक घटनेत काय तरतुदी आहेत ते तयार करणे आणि त्यांच्या मालाला एक ठराविक भाव तयार करून देणे, तेव्हा शेतकऱ्याचं हित आहे.
बाबा, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे का देवेंद्र फडणवीस, कोणा सरकार चांगलं वाटतं तुम्हाला?
आमच्या शेतांना मालाला भाव दिले चांगलं वाटतं आम्हाला.
कोणाच्या रूपाने तुमच्या मालाला भाव भेटेल असं वाटतंय? उद्धव ठाकरे साहेब देतील का एकनाथ शिंदे साहेब देतील?
आता ते देतात म्हणून विश्वास कुठं आहे हो?
हां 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 हां
विश्वास देता येत नाही की. घेत्यात मतदान, घेत्यात जात्यात, ते उग बघते बायाला पगार, गड्याला पगार, का म्हणून शेतकरीच नाही का काय?
हां.
हं.
मला सांगा, तुमच्या भागामध्ये प्रमुख पीक पण सोयाबीन आहे. सोयाबीनचा एकरी खर्च काय आहे?
ते सोयाबीनचं 5,000 पिशवीला आहे.
हां
हं. काढाय 6,000.
हां
हं. खाद,
हां
फवारणी लांब जाते ही.
हां. परवडलेलं आहे का शेती सध्या?
आता नाही परवडलं टाकून देऊ का?
सोयाबीनचं पीक घेणं परवडण्यासारखं आहे का?
परवडत नाही, परवडत नाही, पर करावंच लागतंय.
करावंच लागतं, म्हणजे बळजबरीने शेती व्हायला लागली.
हं. हां हां, त्याला सोडा येत नाही.
हां, सोडाय पण येणार आले.
हां.
मला सांगा, आपल्या इथं आमदार अभिमन्यू पवार साहेब आहेत, त्यांचं काम कसं आहे गावासाठी?
चांगलं हे काय तर करतं, हे कुठं दिलं देत आहे, दुसरे दुसरे काम शेताला त्याने बघत नाही, शेतकऱ्याला ते बी, शेतकऱ्याला ते बी बघत नाही.
शेतकऱ्यासाठी सरकार नाही ते योग्य. आमदार अभिमन्यू पवार साहेबांचं काय असं म्हणायला लागलेत की शेतामध्ये काही रस्ते केलेले आहेत, शिवरस्ते झाले आहेत,
काय बी करताय पण शेतकऱ्याला नाही बघा त्याने बी काय.
दुसऱ्या गोष्टी झाल्या पण शेतासाठी रस्ता हा शेतासाठी झालेला आहे की शेतपर्यंत पूर्ण बंधाऱ्यापर्यंत रस्ता केलेत म्हण
हां, नाही नाही. हे केलं, शिवरस्ता हे झालाय.
झाला शिवरस्ता.
हां, झालाय.
मग यावर्षी त्यांचं सरकार येईल का अभिमन्यू पवार साहेबांचं?
आता त्यांनी कटाळल्यावर एक एक बदलायचं बघूया काय.
कंटाळलेत. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कंटाळा का?
आम्ही कटाळा.
कंटाळला. कुणाच्या रूपाने तुम्ही आता नवीन सरकार बघताय? आता कोण येईल वाटतंय तुमच्या ह्या वेळेस तालुक्याचा नेता तुमच्या?
ते गावातले काय असेच चर्चा होईल तो बदलू आम्ही.
हां, म्हणजे बदलायचं आहे यावेळेस.
हां, बदलायचं.
ठीक आहे, चालतंय. मला सांगा लास्ट, राहुल गांधी का मोदी? राहुल गांधी का मोदी?
आता सध्या तर मोदी सोडलं नाही की.
मोदी चालायला लागले.
हां,
तुम्हाला काय वाटतंय, कोण चांगलं वाटतंय?
आणि आता राहुल गांधीला दिलं तर त्यांनी निवडून येईल का आता?
नाही येत नाही. पण तुम्हाला कोणा सरकार चांगलं वाटलं? तुम्ही दोघांचा काळ बघितलाय, सोनिया गांधीचा काळ बघितलाय, इंदिरा गांधीचा काळ बघितलाय, मोदींचा पण आता बघायला लागलाय. कोणाचं चांगलं वाटलं? सगळ्यात चांगलं कोणतं वाटलं?
50 वर्ष काँग्रेसच्या लोकांनी बी काय काय केलं नव्हतं तेव्हा बी.
नाही.
50 वर्ष निवडून झालं, जसं जन्मलं तसं त्यालाच मतदान होतं माझं.
हां हां,
हां, त्यांनी काय केलं?
तर चांगलं कोणतं वाटते सरकार ती?
सगळ्यात चांगलं कोण वाटतंय सध्या?
मोदी चांगला आहे आता सध्या.
वाटायला लागले मोदी चांगलं. ठीक आहे बाबा, मला सांगा तुमची काय सरकारकडे काय निवेदन वगैरे, काय अपेक्षा वगैरे काय
मोदी चांगला आहे.
हो, पाठवायचं, निवेदन पाठवायचं सरकारकडं.
आहेत का? हां हां हां
कोणतं? आपली मुलाखत पाठवायची. समजा एक आमदार जर निवडून आला, त्याला मरेपर्यंत पेन्शन चालू राहते.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्या ग्रामपंचायती सरपंच सदस्य जे असतात त्याला का नाही?
हां हां
नाही. आमचा शेतकरी माणूस साप चावून मेला, वीज पडून मेला, झाडावून पडून मेला, त्याला काही भेटत नाही. आणि इमानातून ते पडून मेला, त्याला 10-10, 20-20, 50-50 लाख भेटतात.
हम्म.
ते का नाही? तसं नाही करायचं.
हां
ही शेतकरी इथं कष्ट करतो आणि सरकारला जर घेतो, सरकार काय माती तर खात नाही, अन्नच खातं की.
हां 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 हां
मग ह्या शेतकऱ्याने पिकवल्याशी त्यांना अन्न खाते का?
हां
मंत्री विमानात पडून मेला तर त्याला 50 लाख 1 कोटी भेटतात.
हम्म, हम्म.
आणि माझा शेतकरी ईज पडला, झाडावरून पडला, साप चावला, त्याला 1 लाख रुपये मिळतात.
हम्म.
हे का भानगड आहे? असं नाही केलं पाहिजे. लाईट खात्यामध्ये पोलावर जातो माणूस, मरतो, त्याला पैसे किती भेटतात?
हम्म.
कुठं तर 4-2 लाख रुपये मिळतात.
हम्म.
आणि हेलिकॉप्टरमधून विमान मंत्री पडला, त्याला किती मिळतात?
हम्म.
कोठ्यामध्ये रुपये मिळतात.
हम्म.
हां, आणि एक सांगतो मला, दर दिवस मुख्यमंत्र्याला 5,500 कोटी रुपये रोजचे जमतात.
हम्म.
5,500 कोटी रोजचे. हे पैसा कुठं जातो?
मी अंगठी बाजाराचा, पण मी सांगायला माहिती होतं, मुंबईला राहता मी बी.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
आपलं नाव?
कांबळे मारुती.
बाबा, आत्ताच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता लागलीच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. ज्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी फॅक्टर हा भाजपा युतीला एक त्यांच्या घशातला काटा बनला होता, बरोबर? तर या वेळेस या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा काही परिणाम होईल का?
आता ही शासनाचं आमचं तर मत बोलतोय, ही जी सरकार बनण्याची जी ह्यांची प्रवृत्ती आहे ना, काहीतरी देणं काहीतरी घेणं, ही कशासाठी आहे? फक्त मतासाठी. अरे तुला निवडून दिली आहे जनता, जनता जी देशाचं काम करते, जनताची जी काम करते तो माणूस आम्हाला आवडणार. काहीतरी लालच देऊन मत घेणं, सत्ता हातात घेणं म्हणजे ती आणि काम काहीच करणं नाही ह्याच्यामध्ये आहे का?
शेतमालाला भाव सध्या आहे का?
अहो, शेतमाल शेतकरी तर पहिल्यापासून बोंब मारतोय की शेतकऱ्याकडे शासनाचं लक्षच नाही आहे का? शेतकरी तर कष्ट आहे, रात्रंदिवस दिवस
भावच नाही त्याला,
कष्ट करते.
4000 भाव आहे.
नमस्कार बाबा.
नमस्कार
बाबा, आत्ताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यात आणि आता लागलीच विधानसभेच्या पण निवडणुका होणार आहेत. यावेळेस या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कोण येईल वाटते जिंकून? महाविकास आघाडी सरकार येईल की महायुती सरकार येईल?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीच्या रूपाने तुम्ही सरकार बघू शकता. आपल्या तालुक्यामध्ये कोण येईल? आपल्या तालुक्यामध्ये
भाजपचा माणूस येईल, कोणी काय असणार,
भाजपचा माणूस येईल. पण तुम्हाला आपल्या तालुक्या मतदारसंघातून तुम्हाला भाजप हवं आहे आणि सरकार मात्र महाविकास आघाडीचं बनावं असं तुमची इच्छा आहे, बरोबर?
हो.
आपल्या इथं कोण आहे आमदार, कोण आहे आपला सध्याचा?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार साहेब, त्यांचं काम कसं आहे तुमच्या इथं?
बरं आहे.
जसं की बरं म्हणजे संतुष्ट आहात का त्यांच्या, समाधानी आहात का त्यांच्या कामाबद्दल? गावाला वगैरे कामं कशी झाली आहेत?
काय सडका वगैरे व्यवस्थितशीर नाहीत, सगळं नियोजन नाही असं झालेलं आहे. सडका वगैरे बरोबर नाही ते, त्याच्यामुळं सगळं लोक नाराज आहेत ते.
गावात लाईट, पाणी वगैरे ह्याच्या व्यवस्था कशा आहेत?
लाईट पाणी गावातले काय नाही,
चांगलं आहे. एक कुटुंब म्हणून सध्या सरकारने एक लाडकी बहीण योजना आणलेली आहे, ज्या योजनेमुळं आपल्या जे गृहिणी माता भगिनी आहेत त्यांना 1,500 रुपये भेटायला लागले आहेत आणि त्यामुळं कुटुंबाला मदत व्हायला लागली आहे. पुरेसे आहेत का? चांगली आहे का योजना?
योजना चांगली आहे, चांगली आहे योजना, तसं काही नाही.
तुम्हाला काय वाटतंय, ही योजना असंच पुढे चालू राहील का?
चालू राहते.
राहते. आपल्या औसा मतदारसंघामध्ये दिनकर माने साहेब आणि अभिमन्यू पवार साहेब यांच्यामध्ये लढत होते. आपलं मतदान कोणाला असेल?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार साहेबांना. ठीक आहे. दिनकर माने का अभिमन्यू पवार साहेब?
पवार साहेब.
पवार साहेब.
हां.
ठीक. अभिमन्यू पवार साहेब का दिनकर माने साहेब, कोण येईल?
कोण आता काय त्याचं जास्तीचं मत आहे कडे.
जास्तीचं मत. तुम्हाला काय वाटते, कुणाचं काम का चांगलं वाटते? तुम्ही दोघांचं काम बघितलेलं आहे. अभिमन्यू पवार साहेबांचं आता 5 वर्ष बघत आहात आणि त्याच्या अगोदर दिनकर माने साहेब पण होते. कुणाचं काम चांगलं वाटतंय?
दिनकर मान्याचं चांगलं वाटतं, म्हणजे आमच्या एरियात आहे.
हां हां हां
आमच्या एरियात आहे.
चालू झालं विचार खुलेले बरोबर. ताई, सरकारची सध्या जी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेचा तुम्हाला लाभ भेटलाय का?
हो, भेटलाय.
भेटलाय. किती रुपये भेटलेत सध्या?
3000 रुपये.
3000 रुपये भेटले. तर ही योजना कशी वाटली तुम्हाला? चांगली आहे योजना?
हां, चांगले.
या योजनेमुळं मदत व्हायला लागली आहे?
हां, मदत होलेली.
पुरेसे आहेत का हे पैसे?
आहे तर सध्या तर आता आता पुढे त्यांनी देतात ना, ते त्यांची इच्छा, आता आपल्याला काय.
तुम्हाला काय वाटतं, योजना चालू राहील असं वाटतं तुम्हाला? कंटिन्यू पुढं चालू राहायला चांगलं होईल का?
हां, चालू राहिल्या चांगलं होते.
सरकारला या रूपाने तुम्ही मतरूपी आशीर्वाद देसाल का?
हां, आशीर्वाद देणार तर.
यावेळेस?
हां, नाही अजून.
आपल्या तालुक्यामध्ये आमदार म्हणून सध्या अभिमन्यू पवार साहेब आहेत, त्यांचं काम तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं आहे.
चांगलं काम आहे. गावामध्ये वगैरे रस्ते वगैरे, वीज, पाणी सगळे व्यवस्थित आहे का?
हां, आहे.
आहे. त्यांच्या सरकारनं हे योजना चालू केलेली आहे, मग तुमचा मत ह्यावेळेस त्यांना भेटेल का?
भेटतेच ना, भेटायला काल चांगलं असं चालू ठेवल्यावर.
चालू ठेवल्यावर पुढे असं जर चालू राहिली तर ही योजना
भेटणार, मत भेटते त्यांना.
मत भेटणार त्यांना. ठीक आहे, चालेल. कोणामध्ये लढत होते?
मला एक सांगतो, ही लाडकी बहीण योजना आहे ना, सरकारनं खूपच छान काढलेलं आहे, खूप छान. आणि असंच लाडकी बहीण सरकारनं असं चालू ठेवावं हे माझं म्हणणं आहे सरकारला. काय आणि ज्या ज्या लोकांना शेती नाही त्या लोकांचा पण विचार करावा सरकारने. का शेतकरी आहेत त्यांना विमा आहे, पीक विमा आहे, अनुदान आहे, त्यांना समजत येते. बरं, ज्या माणसाला जमीन नाही त्या माणसानं काय करायचं?
बरोबर आहे.
तुम्ही सांगा, ज्या माणसाला जमीन नाही त्या माणसानं काय करायचं? पॉईंट आहे का नाही? का चुकीचं आहे बोल?
नाही नाही, बरोबर आहे.
मग ज्या माणसाला शेत नाही त्या माणसाला सरकारनं मदत करायला पाहिजे.
कशा रूपाने मदत हवी वाटते तुम्हाला?
म्हणजे ते आता एक रोजगार द्यावं लोकांना, ज्याला शेत नाही त्याला रोजगार द्यावं. आपल्या देशामध्ये गरिबी किती बघला तुम्ही मला. आता समजा शेताच्या शेतकरी आहे एखादा 5 एकरवाला जे जमीनवाला आहे, त्याच्या शेतामध्ये खायापुरता तर माल निघतो, बरोबर? बरं, ज्या माणसाला त्यांना त्यांना कुठे कामालाच गेलं नाही, त्याला खायला काय भेटतं?
सध्या सरकारनं बांधकाम मजूर जे आहेत, ते बांधकाम मजुरासाठी जे ते मुलं बाळं असतील, त्यांचे लेकरं वगैरे असतील, त्यांना शिष्यवृत्ती वगैरे देण्याच्या स्वरूपातून आर्थिक मदत करायला लागलेली आहे. ह्या योजनेबद्दल तुम्हाला कल्पना आहे का, माहिती आहे का?
कल्पना आहे, पण जास्त दिवस त्याला लय रे काढतं.
नमस्कार भैया.
राम राम.
भैया, मला सांगा, आत्ता आपल्या तालुक्याचा आमदार कोण आहे? आपल्या मतदारसंघाचा आमदार कोण आहे? आपला मतदारसंघ कोणता आहे आणि आपला आमदार कोण आहे?
सध्या अभिमन्यू पवार सर.
अभिमन्यू पवार साहेब यांच्या रूपानं आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या गावासाठी कामं कशी झालेली आहेत, विकास कामं कशी झालेली आहेत?
नाही, त्यांनी छान काम केले.
जसं कोणते कोणते कामं?
मी त्यांचा धन्यवाद करतो सरांचा. त्यांनी शेतकऱ्यांसाठी ते रूढी बनवून दिलेत ना.
हा, शेतकऱ्यांसाठी त्यांनी शिवरस्ते वगैरे, बांधापर्यंत रस्ते, कच्चे रस्ते वगैरे केले आहेत ते.
करून दिलेले आहेत. पुन्हा नंतर दुसरी गोष्ट म्हणजे रोपे लावा, रोपे जोडवा, असं बी केलेले आहेत. त्यांचं धन्यवाद म्हणतो मी.
गावासाठी कसे झाले? गावात रस्ते, लाईट, पाणी वगैरे?
नाही, चांगले केलेत नाही त्यांनी.
हे चांगले आहेत.
हो.
या कामावर
रस्ते चालू आहेत, रस्ते चालू आहेत. हे सर्व करायला थोडं थोडं प्रयत्न चालू आहे.
चालू आहे.
त्यांच्या मागं थोडंसं लातूर औसा तालुका पूर्ण पाहायला पाहिजे त्यांनी.
तुम्ही.